तर चांगली परिस्थिती आहे. कांग्रेस राष्ट्रवादी म्हणून संख्या चांगली, शिवसेना भाजपपेक्षा जास्त जागा येतील अशी अपेक्षा आहे. नेमकी जागा आज सांगणं कठीण आहे, कारण की अजूनही निर्णय घोषित व्हायचे आहेत निकाल. दुर्दैवी बाब आहे, भाजपनी जोडतोड फोडचं राजकारण जे आहे, साम दाम दंडभेद, मुख्यमंत्र्यांची रणनीती पुन्हा तीच राहणार आहे आणि त्याच्यामध्ये साम दाम दंडभेदची जी भूमिका आहे ही दुर्दैवी आहे, लोकशाहीला मारक आहे. इतर पक्षातील लोकं फोडाफोडी करून त्यांना घेणं हे उचित नाही असं माझं मत आहे. त्यामुळे त्यांचा हा निर्णय याचा मी निषेध करतो. लोकशाहीला मारक अशा प्रकारचं काम मुख्यमंत्र्यांनी इतर राज्य इतर पक्षातील लोकं हे त्यांना फोडायचं हा उद्योग काय उचित नाही असं माझं मत आहे. नाना पटोलेंची उमेदवारी अद्याप अधिकृतरित्या कुठे घोषित झालेली नाही, त्यामुळे लोकांचा विरोध कशामुळे मला तर काही कल्पना नाही. असे कोणाहीबद्दल काही विचार माहिती न घेता जर तिथे विरोध होत असेल तर ते दुर्दैवी बाब आहे. इलेक्शनच्या काळामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये काही मुद्दे उपस्थित केल्या जातात, त्याची माहिती आम्ही जरूर घेऊ. म्हणजे मी काही कुठल्याही गोष्टीला एकदम हो नाही म्हणणार नाही, पण माहिती घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही हे मी जरूर सांगेन. जास्त याला विश्लेषण लावायची गरज नाही. अझर मसूद हा टेररिस्ट आहे, अतिरेकी आहे आणि त्याला त्याच्याबद्दल rahul gandhi ंच्या मनामध्ये काही वेगळी भावना असण्याचं कारण नाही. स्पष्ट आम्ही दहशतवादाच्या विरोधात लढा देत आहोत आणि राहुलजींचं एखाद्या वेळेस बोलताना चुकून काही बोलल्या की मला माहीत, मी काही क्लिपिंग पाहिलेली नाही, परंतु असं होणं किंवा त्याच्या मागची भूमिका काय वेगळं असायचं कारण नाही किंबहुना एका शब्दरचनेवरून काही निष्कर्ष काढणं हे उचित नाही आहे. आम्ही सगळ्यांची भूमिका दहशतवादा विरोधात आम्ही सर्व आहोत. राजीव गांधी हे देशाचे माजी पंतप्रधान, त्यांची सुद्धा दहशतवादामुळेच हत्या झाली हे काय नाकारता येत नाही. त्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये rahul gandhi अशी काय भूमिका घेऊन मला वाटतं ह्याच्यामध्ये काही कारण नसताना निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी कॉन्ट्रोवर्सी निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे आणि ते चुकीचं आहे. असं आहे की आमच्याकडून आमची सर्व दारं अद्यापही खुली आहेत आणि शेवटपर्यंत राहतील. त्यांनी आता त्यांचे दरवाजे बंद ठेवायचे का उघडे ठेवायचे हा निर्णय त्यांना घ्यायचा आहे. आम्ही तर त्यांना जागा देऊ केल्या होत्या, आमची भूमिका स्पष्ट आहे. अजूनही भाजपला जर आपल्याला पराभव करायचा असेल तर सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, ही आमची भावना आणि भूमिका आहे. आणि जागा 22 घोषित केल्यानंतर मग कांग्रेस राष्ट्रवादी जागा शिल्लक राहतात किती हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांना दरवाजा उघडा ठेवायचा का दरवाजा बंद करायचा हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. आमचे दरवाजे चर्चेला अजूनही खुले आहेत.